नगरमध्ये जिहादी प्रवृत्ती खपवून घेतली जाणार नाही, संपत बारस्करांची गर्जना. संपत बारस्कर संतप्त, आयुक्तांवर अरेरावी करणाऱ्यांना सोडणार नाही. Ahilyanagar महानगरपालिकेत काल एक धक्कादायक प्रकार घडला. शहराचे प्रथम नागरिक मानले जाणारे प्रशासक व आयुक्त यशवंत डांगे यांच्या कार्यालयात जिहादी प्रवृत्तीच्या काही लोकांनी थेट अरेरावी करत धिंगाणा घातला. या प्रकरणाने संपूर्ण शहरात संताप उसळला आहे. ही घटना निषेधार्ह ठरवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज महापालिकेत आयुक्तांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिला. आयुक्तांनी अनधिकृत कत्तलखाने पाडून केलेल्या कारवाईबद्दल पक्षाच्या वतीने त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी स्पष्ट इशारा दिला की भविष्यात पुन्हा कोणी अशा प्रकारचे वर्तन केल्यास त्याला चोख प्रत्युत्तर दिले जाईल. हिंदुत्ववादी संघटनांनी जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकवण्यासाठी सज्ज असल्याचे त्यांनी नमूद केले. सत्कार कार्यक्रमाला माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, प्रकाश भागानगरे, अजिंक्य बोरकर, दीपक खेडकर, भाऊ बारस्कर, गणेश बोरुडे, सतीश ढवण यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे या प्रकरणावर नेमका कोणतं पाऊल उचललं जाणार याकडे सर्व शहराचं लक्ष लागलं आहे.
आज आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नगरसेवक पदाधिकारी या महानगरपालिकेमध्ये आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांना जे काल आपण पाहिलं की ज्या प्रकारे काही जिहादी वृत्तीच्या लोकांनी येऊन ज्या प्रकारे त्यांच्यावर समजा बोलण्याची भाषा किंवा अंगावर जाऊन जाणे हे आपल्या संस्कृतीला न पटणारे हे आपण आज पाहिलंय. आणि खऱ्या अर्थाने या जिहादी वृत्तीचे जे लोक आहेत यांच्या विरोधात आम्ही आयुक्तांना पाठिंबा द्यायला आलो. आणि मुळातच या Ahilyanagar महानगरपालिकेत आम्ही गेले अनेक वर्षांपासून नगरसेवक म्हणून काम करतो. आम्ही बी मोर्चे आंदोलन या ठिकाणी केलेले आहेत आणि ह्या मोर्चे आंदोलनामध्ये आम्ही आमचं ज्या मागण्या आहेत ते आम्ही आमच्या मागण्या कशा प्रकारे केलेल्या आहेत हे जर आपण जुन्या काळातले समजा सोशल मीडिया आज जरी असला तर जुन्या काळात सोशल मीडिया होता तर आम्ही विनंतीने किंवा लोकशाही पद्धतीने किंवा आम्ही बी हजार हजार दोन दोन हजार लोकांचे मोर्चे आंदोलन या पालिकेवर आणलेले आहेत आणि आमचं काम जोपर्यंत होत नाही त्यापर्यंत आम्ही इथून हललेलो नाही. अशा प्रकारचे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. पण काल जे जिहादी वृत्तीच्या लोकांनी आंदोलन केले ते आंदोलन जर आपण पाहिलं तर ते आयुक्ताच्या अंगावर धावून जाणे आणि मुळातच आज या Ahilyanagar महानगरपालिकेचे ते आयुक्त आहेत आणि प्लस या Ahilyanagar महानगरपालिकेचे ते प्रशासकीय आयुक्त आहेत, म्हणजेच या अहिल्यानगरचे महापौर म्हणजेच या शहराचे प्रथम नागरिक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि जर प्रथम नागरिकाच्या अंगावर जर हे जिहादी वृत्तीचे लोक असे जर धावून जाणार असले तर आमचं हिंदुत्ववादी लोकांचं काम आहे की आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली परत जर त्यांनी महानगरपालिका अशा प्रकारचं काही जर कारवाई केली किंवा कुठलंही पाऊल टाकलं तर आम्ही या ठिकाणी येऊन जसंच तसं उत्तर देऊ असं या ठिकाणी मी आपल्याद्वारे सांगतो.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.